आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई.
की मुस्लिम बांधवांच्या माध्यमातून यावेळेस रजा टावरकडनं त्यांची जयंती निघणार आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फक्त कोणा एका समाजाचे नव्हते, तर सर्वांसाठी त्यांनी उल्लेखनीय कार्य केलेलं आहे.
आम्ही सर्व महिला ऊन ताण न पाहता, आमचे मुलं बाळं कोणी न पाहता बाबासाहेबांच्या जयंतीसाठी प्रत्येकाने हिरिरीने भाग घेतला आहे.
की आपण 14 एप्रिलच्या दिवशी सकाळी 10 वाजता बाबासाहेब आंबेडकर यांच्या ग्राउंडवरती आपण सर्वांनी जमा व्हायचे, कारण की आपल्याला महिला पुरुष यांची बाईक रॅली काढायची आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
14 एप्रिलच्या माध्यमातून फर्स्ट टाइम असं झालं आहे समितीच्या माध्यमातून की मुस्लिम बांधवांच्या माध्यमातून यावेळेस रजा टावरकडनं त्यांची जयंती निघणार आहे. जसं फिरोजभाईने सांगितलं, तर त्यांच्या नेतृत्वाखाली, मुजाहिद सरांच्या नेतृत्वाखाली, गणेश भाऊच्या नेतृत्वाखाली तिकडनं जयंती निघणार आहे.
या समितीत काम करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्साहात जल्लोषात तर खूप साजरी करायचीच आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फक्त कोणा एका समाजाचे नव्हते, तर सर्वांसाठी त्यांनी उल्लेखनीय कार्य केलेलं आहे. ते आपल्याला सांगण्याची गरजच नाही आहे. त्याच्यामुळे मी हे सांगू इच्छिते की फक्त 14 एप्रिल पर्यंत बाबासाहेब जयंतीचं हे कार्य ह्या समितीचं न राहता, जसं आम्ही जसं कॉलनीमध्ये वार्डामध्ये फिरलो, प्रत्येक महिलेला भेटलो, त्यावेळेला असं कळालं की समाजातून अजून कुठेतरी खूप मागे आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे तत्व होते, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, या उद्देशाने मी समितीच्या माध्यमातून असं सांगू इच्छिते की समाजातील ज्या महिला असतील त्यांना कुठेतरी प्रशिक्षण देऊन स्वतःच्या पायावर उभे करणे, जेणेकरून ते त्यांच्या मुलांना शिकवू शकतील आणि त्यांच्या मुलं समाजामध्ये पुढे प्रगती करू शकतील. हा माझा आत्मविश्वास मी सोबत घेऊन या समितीत काम करेल आणि करत राहील. धन्यवाद. Thank you.
आम्ही सर्व महिला ऊन ताण न पाहता, आमचे मुलं बाळं कोणी न पाहता बाबासाहेबांच्या जयंतीसाठी प्रत्येकाने हिरिरीने भाग घेतला आहे आणि प्रत्येकाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ही फक्त बुद्धिस्ट समाजाची नसून प्रत्येक समाजाची आहे. प्रत्येक व्यक्ती त्यांचं देणं लागतो. 16व्या हिंदू कोड बिलनुसार आम्हाला हा अधिकार मिळाला की आम्ही पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून आज काम करू इच्छितो आहे आणि काम करतो आहे. आणि आमची एकच सदिच्छा आहे सर्वांना की सर्वांनी जेवढ्याही महिला असतील त्यांना आम्ही जास्तीत जास्त प्रमाणात जयंतीमध्ये समाविष्ट करू आणि आमची जयंती ही गुलाबाच्या फुलासारखी फुलवून दाखवू. जय भीम.
मी आज महिलांना आवाहन करू इच्छिते की आपण 14 एप्रिलच्या दिवशी सकाळी 10 वाजता बाबासाहेब आंबेडकर यांच्या ग्राउंडवरती आपण सर्वांनी जमा व्हायचे, कारण की आपल्याला महिला पुरुष यांची बाईक रॅली काढायची आहे आणि ते रॅलीचा रूट आपण वेळेवरती ठरवणार आहे. महिलांना या जास्तीत जास्त संख्येने महिला व युवक युवतींनी तिथे उपस्थित राहायचं आहे. 14 एप्रिल आपल्याला आनंदाने आणि उत्साहाने साजरी करायची आहे. आनंद असा आहे की ऐतिहासिक 14 एप्रिल आपण असं म्हणू शकतो, कारण की गेल्या अनेक वर्षांपासून ही 14 एप्रिल फक्त पुरुषांपुरता सीमित होती, परंतु या वर्षी गणेश भाऊ यांनी महिलांना सुद्धा समितीमध्ये घेतले आहे आणि त्यांच्यासोबत आम्हाला पदसुद्धा दिलेले आहे आणि त्या पदांवरती आम्ही काम करतोय. ते काम करत असताना उन्हातानाचं भान न ठेवता भाऊंसोबत आम्ही खांद्याला खांदा लावून महिला न समजता आम्ही त्यांच्यासोबतच बहीण भावाचं नातं या नात्याने आम्ही पूर्ण 14 एप्रिलसाठी काम करत होतो. तर मी महिलांना हीच विनंती करते की 14 एप्रिल दरवर्षीप्रमाणे आपण साजरी तर करतो, परंतु ही 14 एप्रिल ही ऐतिहासिक यासाठी होणार आहे की आम्हाला आमच्या बंधूंनी आमचं स्थान दिलेलं आहे आणि त्याबद्दल आम्ही समिती अध्यक्ष आणि उपाध्यक्ष आणि समितीतील सर्व पुरुषांना आम्ही धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी महिलांचा विचार केला. भावानं यापूर्वी सुद्धा 14 एप्रिल झाली, पण ही 14 एप्रिल खूप ऐतिहासिक होईल आणि याचा आनंद आम्हा सर्व भगिनींना होणार आहे. त्याचप्रमाणे 14 एप्रिल आपण आनंदाने साजरी करूया. पांढरा शुभ्र वस्त्र परिधान करा आणि 14 एप्रिल साजरी करा. बाईक रॅलीमध्ये महिला व पुरुष यांनी जास्तीत जास्त संख्येने या. आमच्या अध्यक्षांनी त्यांच्या बाईटमध्ये आधीच सांगितलं आहे, त्यांनी कार्यक्रमाची रूपरेषा सांगितली आहे. मी जास्त काही सांगू इच्छित नाही, फक्त एवढंच आहे की 14 एप्रिल आनंदाने साजरी करा आणि 133वी 14 एप्रिलच्या आपल्याला हार्दिक शुभेच्छा.
घेत लेकरू हातात झाडण, डोईवर शेणाची पाटी, कपडा न लत्ता खायाला भत्ता, फजिती होती माय होती. मया भीमान, मया बापान, भीमान माय सोन्यान भरली होती. मया भीमान, भीमान माय सोन्यान भरली होती. मया भीमान, भीमान सोन्यान भरली होती.
माझ्या भीमराया.
ज्याचा रुबाब राजेशाही, सुटा बुटात रोजच राही. ज्याचा रुबाब राजेशाही, सुटा बुटात रोजच राही. जगात गाजा बाजा, ज्याचा जगात गाजा बाजा, भीमराव एकच राजा. जगात गाजा बाजा, भीमराव एकच राजा.
चांद भी शर्माए जब बाबा मुस्कुराए, चांद भी शर्माए जब बाबा मुस्कुराए. क्या बताऊं उनकी मैं कहानी, क्या बताऊं उनकी मैं कहानी, मेरे भीम की है दुनिया दीवानी. क्या बताऊं उनकी मैं कहानी, मेरे भीम की है दुनिया दीवानी.
क्या बताऊं मैं कहानी,
सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूक नायका. ओढल्या रूढी त्या परंपरा, दिव्य तेजा तूच सकल न्यायदायका. भीमराया माझा भीमराया, भारताचा पाया माझा भीमराया, आला उद्धाराया.
घेत लेकरू हातात झाडण, डोईवर शेणाची पाटी, कपडा न लत्तर खायला भत्ता, फजिती होती माय होती. मया भीमान, मया बापान, भीमान माय सोन्यान भरली होती. मया भीमान, भीमान माय सोन्यान भरली होती. मया भीमान, भीमान सोन्यान भरली होती.
पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. हो झोकून आशा चालत राहतू, काढून टाक भीती.
मागू नको आधार, शोध तुझ तू ताड, घालू नको तू साद कुणाला. तुझ्या हाती दोर चला लागू
होर पुढा तू सोड निराशा, तुझा तुला तू देर दिलासा, तुफान पेटू देउरी. पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी.
माझी माऊली, माझी माऊली. अग अंबे जगदंबे, तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली हो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.